आता चर्चा होणार व या गोष्टीला वाचा फोडली जाणार. नमस्कार, मी विश्वास नलावडे आपले स्वागत करतो Lokseva 24/7 या social media news चॅनलमध्ये. 24/7 म्हणजे 24 तास 7 दिवस आपल्या सेवेशी. देशाच्या आणि राज्याच्या राजकारणावरती बोलायचं. आपण ज्या लोकप्रतिनिधींना मतदान केले त्यांनी काय विकास केला या संदर्भात बोलायचे नाही. मग यावर चर्चा होणार कधी? यावर आता चर्चा होणार व या गोष्टीला वाचा फोडली जाणार. कोण आहे भ्रष्टाचारी आणि कोण आहे शिष्टाचारी याचा शोध घेतला जाणार. या मोहिमेमध्ये आपण देखील सहभागी व्हा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे या संदर्भातली मत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.